आम्ही आमचा आधी परिचय करून देतो. माझे नाव अनंत मोताळे. मी अन्न वाचवा समितीचा अध्यक्ष आहे. मी ST महामंडळात डेप्युटी इंजिनियर म्हणून रिटायर झालो 2012ला. त्यानंतर आमच्याबरोबर दुसरे सहकारी आहेत, ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये, ते आहेत पहिले. नंतर आमचे सबनीस साहेब आहेत या ठिकाणी, हे पण PA to collector होते. हे असे सगळे आमचे रिटायर्ड लोक अन्न वाचवा समितीमध्ये जास्त आहेत, 22 महिला पण आहेत. तशा या रोहिणी खैरे मॅडम या पण अन्न वाचवा समितीमध्ये आहेत. अन्न वाचवा समितीमध्ये 40 लोक आहेत. आणि अन्न वाचवा समितीचा उद्देश हा आहे की अन्न नासाडीबद्दल लोकांची जागृती करायची. आम्ही ज्यावेळेस कलेक्टर ऑफिसला अभियान केलं तर कलेक्टर साहेबांनी आम्हाला पत्र दिलं आणि सगळ्या शासकीय कार्यालयामध्ये अभियान करा म्हणून सांगितलं. तसं आम्ही करतच होतो, पण त्यांचं ऑथेंटिक लेटर दिलं त्यांनी आणि त्यामुळे आम्ही हे अभियान सुरू करू लागलो. आमच्या अभियानाचा दुसरा उद्देश असा असतो की जे मंगल कार्यालयामध्ये, सामाजिक कार्यालयामध्ये जे अन्न उरतं, चांगलं अन्न, ते अन्न आम्ही रोटी बँकेच्या माध्यमातून गरिबांना खाऊ घालतो. म्हणजे अन्न फेकून न देता उरलेलं अन्न गरिबांच्या पोटात जातं. हा आमचा अभियानाचा दुसरा उद्देश आहे. पण मेन उद्देश असा आहे की सगळ्यांची जागृती करायची. आपल्या देशामध्ये प्रचंड प्रमाणात अन्नाची नासाडी होतीये, आपल्या समाजामध्ये, आपल्या वैयक्तिक लोकांकडून आणि देशामध्ये. एकीकडे प्रचंड अन्न नासाडी आहे, एकीकडे आपल्याकडे प्रचंड लोक उपाशी आहेत, प्रचंड भूक बळी जात आहे. या सगळ्या मी तुम्हाला अर्थ तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल, इतके प्रचंड प्रमाणात आपल्याकडे वाईट परिस्थिती आहे भुकेल्याच्या बाबतीत. माझ्या हातामध्ये पुस्तक आहे बघा. हे पुस्तक नसून हा एक इंटरनॅशनल रिपोर्ट आहे. त्याला ग्लोबल हंगर इंडेक्स म्हणतात, जागतिक भूक अहवाल. जगामध्ये ॲग्रिकल्चर अँड फूड ऑर्गनायझेशन नावाची संस्था हा अहवाल प्रसिद्ध करत असतात. 16 ऑक्टोबरला जागतिक अन्न दिवस असतो, त्या दिवशी हा अहवाल प्रसिद्ध होत असतो. या अहवालाचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला असं आढळून येतं की जगामध्ये 125 देशामध्ये उपासमार आहे. 125 देशातले लोक उपाशी आहेत आणि दुर्दैवाने त्यामध्ये भारताचा 125 देशामध्ये भारताचा 111वा नंबर आहे इंडेक्स प्रमाणे. म्हणजे 125 देशामध्ये सगळ्यात जास्त in terms of the percentage, त्यातच भारताचा 111वा नंबर आहे. इतकी वाईट परिस्थिती दाखवलेली आहे. या अहवालामध्ये म्हणलेलं आहे की भारतामध्ये दररोज 25 कोटी लोक उपाशी आहेत, 25 कोटी लोकांना खायला मिळत नाही. आता साहेबांनी सांगितलं आपल्याला की खूप लोक उपाशी, 25 कोटी लोक उपाशी आहेत. त्यानंतर कुपोषणाचं प्रचंड प्रमाण आहे. कुपोषण म्हणजे योग्य आहार मिळत नाही, दूध मिळत नाही, तर ते 47% बालकं कुपोषित आहेत. आपला देश सगळ्या दृष्टीनं प्रगतीवर आहे, पण या दृष्टीनं खूप मागे आहे, कारण आपल्याला कोणाला जागृती नाही अन्नाबद्दल. त्यामुळे प्रचंड प्रमाणात आपल्याकडे उपासमार तर आहे, पण कुपोषणाचं प्रमाण दररोज 4,500 ते 5,000 बालकं दगावतात रोज, एव्हरी डे. इतकी वाईट परिस्थिती कुपोषणाची. आता आपण व्हिडिओमध्ये पाहिलं, लहान लहान बालकांना अन्न खायला मिळत नाही, कुपोषण होतं, योग्य आहार मिळत नाही, 4,500 ते 5,000 बालकं दगावतात. आणि त्यांनी कारण सांगितलेले या 125 देशामध्ये उपासमार का आहे, कारणामध्ये चार प्रमुख कारण सांगितले त्यांनी. पहिलं कारण सांगितलं की काही देशामध्ये, विशेषतः आफ्रिकन खंडामध्ये जमीन नापीक झालेली आहे, ते खंडर झालेली आहे, त्या ठिकाणी वनस्पती येत नाही, पिकं येत नाही, काहीच नाही, शेती होत नाही. शेती होत नसल्यामुळे अन्नधान्य उत्पादन होत नाही आणि त्यामुळे त्या ठिकाणचे लोक उपाशी, कारण गरीब देश आहे, त्यांना बाहेरून अन्न मागवणं परवडत नाही, म्हणून त्या ठिकाणचे उपाशी लोक आहेत. काही देशामध्ये दुसरं कारण सांगितलं, काही देशामध्ये 12 महिने बर्फ पडतो, त्या बर्फ पडल्यामुळे शेती केला जात नाही, शेती नसल्यामुळे त्या ठिकाणी उत्पादन होत नसल्यामुळे त्या ठिकाणचे लोक उपाशी आहेत. तिसरं कारण सांगितलं की काही देशामध्ये 12 महिने लढाया चालू असतात. आपण सगळेजण पाहतो रशिया, युक्रेन वगैरे 12 महिने लढाया चालू, आता इराणचं सुरू झालं. अशा लढाया चालू असल्यामुळे त्या ठिकाणी शेती केल्या जात नाही, म्हणून त्या ठिकाणचे लोक उपाशी आहेत. चौथं कारण मात्र आपल्या देशात सांगितलेलं आहे, आपला देश ॲग्रिकल्चर ओरिएंटेड आहे, आपला देश शेतकी प्रधान आहे. शेतकी प्रधानामध्ये आपल्या देशामध्ये प्रचंड प्रमाणात धान्य आणि अन्न उत्पादन होतं. आपला देश गहू आणि तांदूळ अर्ध्या जगाला सप्लाय करू शकतो. इतकी चांगली परिस्थिती आपली अन्नधान्याच्या बाबतीत आहे. मग एवढी चांगली परिस्थिती असताना आपल्या देशामध्ये लोक का उपाशी आहेत किंवा या अहवालामध्ये आपलं का नाव लागलं, त्याला फक्त एकच कारण सांगितलं की आपल्या देशामध्ये धान्य आणि अन्नाच्या बाबतीत कोणीही जागरूक नाही आहे. कोणी जागरूक नसल्यामुळे इतक्या प्रचंड आपण जागरूक नाही आहे, समाज जागरूक नाही आहे आणि शासन जागरूक नाही आहे. आता आपण पाहिलं किती प्रचंड शासनाचं पोत्याचे पोते वाया जातात, कारण आपल्याकडे कायदा नाही आहे अन्न नासाडीबद्दल. अन्न नासाडी करू नका किंवा अन्न नासाडी केल्याबद्दल काय काही शिक्षेची तडजोड वगैरे काहीच नाही. आता तुम्ही सगळे पोलीस डिपार्टमेंटमध्ये, तुम्हाला माहिती आहे, कायदा असून लोक पाळत नाही, इथं कायदाच नाही. त्यामुळे सगळं आनंदी आनंद आहे, प्रचंड नासाडी होती धान्याची आणि शिजलेल्या अन्नाची. पंजाब आणि हरियाणा या टीव्हीचे पत्रकार आलेले आहेत.